Roll sir.
सन दोन हजार तेवीसच्या वर्षाच्या शेवटी अ, न्यू इंग्लिश स्कूल आर्णी, अ, तालुका यवतमाळ, जिल्हा यवतमाळ या ठिकाणून एक शाळेची सहल, ज्यामध्ये चौऱ्याण्णव विद्यार्थी व शिक्षक अ, नाशिक शहरात देवदेवतांचे दर्शन घेण्यासाठी आले होते. देवदेवतांचे दर्शन झाल्यानंतर सदर ही शाळेची सहल गोदा घाटावरील अ, श्री संत गाडगे महाराज धर्मशाळेत यासाठी मुक्कामी थांबली होती. मुक्कामी थांबल्यानंतर या शाळेतील विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी त्यांचे मोबाईल चार्जिंगला लावले होते आणि अ, झोप अ, गाढ झोपेत असताना त्यांचे चार्जिंगला लावलेले मोबाईल व त्यांच्या उशाशी असलेले मोबाईल असे एकूण वीस मोबाईल चोरी झाले होते. सदरची घटना अ, गंभीर असल्याने लागलगीच आपण गुन्हे शोध पथकाने अ, त्या ठिकाणी जाऊन माहिती काढली व गु-, तात्काळ गुन्हा नोंद करून सदरचा गुन्हा घडल्यापासून शो-, त्याचा आरोपीचा शोध घेण्याकरता माननीय पोलीस उप अ, माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक अ, श्री किरणकुमार चव्हाण, स-, सरकारवाडा विभागाचे अ, माननीय डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ यांनी गुन्ह्यातील आरोपींचा तत्काळ शोध घेऊन सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. सदर सूचनांच्या अनुषंगाने भद्रकाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, श्री गजेंद्र पाटील साहेब व अ, पोलीस निरीक्षक गुन्हे तृप्ती सोनवणे मॅडम यांनीही अ, सदर गुन्हा लवकरात लवकर उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे अ, भद्रकाली गुन्हे शो-, शोध पथकाचे सर्व आमचे अ, टीम यांनी अशा प्रकारचे गुन्हे करणारे रेकॉर्डवरील अभिलेखावरील आरोपींकडे अ, तपास चालू केला. तपासादरम्यान अ, सागर निकुंभ यांना माहिती मिळाली की अ, यापूर्वी अरेस्ट केलेला आरोपीने सदरचा गुन्हा केला असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील सर्व मोबाईल त्याच्या राहत्या घरातून जप्त करण्यात आलेले आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री अ, किरणकुमार चव्हाण व सरकारवाडा विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली पोलीस अ, स्टेशनने केलेली आहे.
यांनी मोबाईल विकले नाही त्यांनी.
ते सदरचे मोबाईल त्यांनी विकण्यासाठी चोरले होते, परंतु सदरचा मोबाईल त्याने अ, फोर जी मोबाईल असल्याने कुणी खरेदी करत नसल्याने ते त्याच्या घरीच ठेवलेले होते. त्याला कुणी विकत घेत नसल्याने ते घरीच ठेवले होते. यापूर्वीही त्याच्याकडून अ, सन दोन हजार एकवीसला आपल्या भद्रकाली पोलीस स्टेशनने अ, विविध चाळीस मोबाईल रिकव्हर केले होते.